नमस्कार, SahityaKaar Aani Kavita या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपलं पुनश्च स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. आजच्या कवितेचं नाव आहे तू घेतलीस माझ्या काळजाचा ठाव. माझ्या मनावर तू कोरले तुझे नाव, माझ्या मनावर तू कोरले तुझे नाव, दूर केले माझे एकाकीचे घाव. माझ्या मनावर तू कोरले तुझे नाव, दूर केले माझे एकाकीचे घाव. माझे हृदय घेते नेहमी तुझ्याकडे धाव, तूच तर दिलीस मला प्रेमामध्ये वाव. तू घेतलीस माझ्या काळजाचा ठाव, सांग आता तुझ्याविना मी कुठं जाव. तुझी साथ असली की राहतो मी शाव, तुझी साथ असली की राहतो मी शाव, तू दिलेल्या सुखावरती मारतो मजेत ताव. तुझी साथ असली की राहतो मी शाव, तू दिलेल्या सुखावरती मारतो मजेत ताव. देत नव्हते अन्य, देत नव्हते अन्य कोणी मला भाव, तूच एक लाभली रंकामध्ये राव. तुझी साथ असली की राहतो मी शाव, तू दिलेल्या सुखावरती मारतो मजेत ताव. देत नव्हते अन्य कोणी मला भाव, तूच एक लाभली रंकामध्ये राव. तू घेतलीस माझ्या काळजाचा ठाव, सांग आता तुझ्याविना मी कुठे जाव. सोडू नको तोडू नको आणून खोटा आव, सोडू नको तोडू नको आणून खोटा आव, आपले नाते अतूट आहे ते अजून घट्ट व्हाव. सोडू नको तोडू नको आणून खोटा आव, आपले नाते अतूट आहे ते अजून घट्ट व्हाव. तू घेतलीस माझ्या काळजाचा ठाव, सांग आता तुझ्याविना मी कुठे जाव, सांग आता तुझ्याविना मी कुठे जाव. कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन कवितेसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.